हा महिना तुम्हाला काही गोष्टींकडे लक्ष देण्याचे संकेत देत आहे, परंतु काही बाबतीत अनुकूल राहण्याची शक्यता देखील दर्शवित आहे. करिअरच्या बाबतीत तुम्हाला चांगले यश मिळू शकते. तुम्हाला अपेक्षित बदल मिळू शकतो. या राशीचे जातक जे बदलीसाठी प्रयत्न करत होते त्यांना या महिन्यात इच्छित बदलीची चांगली बातमी मिळू शकते किंवा नवीन नोकरी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या जातकांना त्यांच्या प्रयत्नांचा फायदा होईल आणि परदेशी संपर्क देखील व्यवसायातील यशात भर घालतील. तुमच्या प्रकल्पांना गती मिळेल आणि तुम्ही त्यांच्या यशाने आनंदित व्हाल. वैवाहिक जीवनात प्रेम आणि अवलंबित्व कायम राहील. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगले परिणाम मिळतील, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास परत येईल. तब्येत बिघडू शकते आणि तुम्ही आरोग्याच्या समस्यांना बळी पडू शकता. कौटुंबिक जीवनात समस्या असूनही आनंदाचे वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. उपाय: तुम्ही उत्तम गुणवत्तेचा माणिकरत्न तांब्याच्या अंगठीत जडवून आपल्या अनामिक बोटात शुक्ल पक्षाच्या रविवारी सकाळी आठच्या आधी धारण केले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर: या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.